अलिबागमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न. भाजपने माकड चाळे करणाऱ्यांची हकालपट्टी केली पाहिजे, राजाभाई केणी यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने अलिबाग मुरुड रोहा पेण सुधागड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीचे आयोजन अलिबाग येथे करण्यात आले होते. पुढे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली होती. यावेळी शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश केला. त्याचबरोबर शिवसेना महिला कार्यकर्त्यांच्या पदनियुक्त्या करून त्यांना पत्र वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अलिबागचे आमदार महेंद्रशेठ दळवी, संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे, शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे, संजीवनी नाईक, मंगेश दांडेकर, दीपश्री, रोहा तालुका प्रमुख मनोज शिंदे, दीपक रानवडे, अनंत गोंधळी, पेण तालुका प्रमुख तुषार मानकावळे आदींसह शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी केलेल्या मार्गदर्शनपर भाषणातून महायुतीमध्ये तणाव निर्माण झाले असल्याचे पाहावयास मिळाले. आम्ही युती धर्म पाळतो पण भाजप युती धर्म पाळत नाही. भाजप पदाधिकारी बॅनरबाजी करून आपणच आमदारकीचे उमेदवार आहोत असे भासवत आहेत. पेण मतदारसंघात भाजपने प्रसाद भोईर यांच्यावर कारवाई केली, पण अलिबागमध्ये छोटमशेठवर भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी मात्र कारवाई केली नाही. यामुळे शिवसेनेमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. आम्ही केवळ पक्षाचा आदेश पाळतो, तुम्हीही युतीचा धर्म पाळा, नाहीतर अलिबाग पेण मतदारसंघात शिवसेनेची ताकद जास्त आहे, आम्ही उमेदवार उभे करू असा इशारा आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी भाजपला दिला.
कारण महायुतीचा धर्म पाळणं हे सगळ्याच घटक पक्षांचं काम आहे आणि मग जिल्हा प्रमुखमध्ये जबाबदारी आहे. एकंदर जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडींविषयी जे काय वृत्तपत्रात किंवा व्हॉट्सअप ट्विटरवरती जी माहिती येते त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने जर पेणमध्ये कारवाई केली असेल तर अलिबागमध्ये का करू नये, हा त्याचा मतितार्थ निश्चित होत आहे. हा प्रवास करणारी खूप सारी मंडळी या ठिकाणी आहेत आणि म्हणून जिल्हा या विधानसभा मतदारसंघातले किंवा जिल्ह्यातले अनेक नेते कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये सरळ प्रवेश करताना आपण बघतो. याचं कारण असंच आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांचं एकंदर कामाची पद्धती, संवाद आणि ज्या शासनाकडनं विशेषतः ज्या घोषणा करून खऱ्या अर्थाने माझ्या सर्वसामान्य माणसाला मदतीचा हात ज्याप्रमाणे दिलाय ते सगळ्यांची गोळाबेरीज म्हणजे खऱ्या अर्थाने सगळ्याच पक्षातून परिवर्तन होऊन आपल्या पक्षाकडे येण्याचा ओघ जास्त सर्वात जास्त आहे.
आणि म्हणून एकंदर विधानसभा पेणमध्ये पण देखील अलिबाग एवढी आपली ताकद निश्चित आहे. पण खरं आहे, आपण युतीचा धर्म पाळणारे सगळे कार्यकर्ते आहोत. जो पक्षाचा आदेश आहे तो पाळून आपण पुढे जाण्याचं काम निश्चित करतो. आणि म्हणून लोकसभेची निवड झाली, त्याचं मताधिक्य बघितलं, पेण आणि अलिबागच्या ह्याच्यावरती तटकरे साहेबांचा विजय झाला हे आपण सगळ्यांनी बघितलं. पण अलिबागमध्ये किंवा मुरुड रोहामध्ये सर्वाधिक ताकद आपल्या पक्षाची जास्त आहे. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो, माझे पत्रकार बंधू निश्चित आहेत की मी जरी फिरलो नाही तरी माझे कार्यकर्ते एवढा मताधिक्य देतील याची मला पूर्ण खात्री आहे.
यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी बोलताना भाजप पदाधिकाऱ्यांनी माकड चाळे बंद करावेत असा इशारा देत माकड चाळे करणारे प्रसाद भोईर व छोटमशेठ भोईर हे भावी आमदार असल्याची बॅनरबाजी करत आहेत हे वरिष्ठांच्या लक्षात आल्यानंतर पेण मतदारसंघातून प्रसाद भोईर यांची पदावरून हकालपट्टी केली. पण अलिबागमध्ये माकड चाळे करणाऱ्या छोटमशेठ भोईर यांची पदावरून हकालपट्टी कधी करणार असा इशारा राजाभाई केणी यांनी दिला आहे.
परंतु तिथे गेल्या पंधरा दिवसापूर्वी प्रसाद भोईर म्हणून त्या मतदारसंघाचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या तिथे माकड चाले चालू झाल्यानंतर सोशल मीडियावर त्याही भावी आमदार म्हणून असे बॅनरबाजी त्याही चालू केली आणि त्यानंतर बीजेपीच्या भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींच्या लक्षात आल्यानंतर प्रसाद भोईर यांची पदावरून हकालपट्टी करून त्यांना घरी बसवले. त्याचप्रमाणे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात सुद्धा छोटम भोईर हा माकड चाले करण्याचा जे काही प्रयत्न चालू आहे, तर मी तुम्हाला नेते मंडळीला एवढंच सांगू इच्छितो ताई की जे आपले नेते मंडळी कोर कमिटीमध्ये आहेत त्या नेते मंडळीला सांगा की दोन अडीच महिन्यावर ज्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आल्या असताना कमल ही निशाणी लावून जर भावी आमदार म्हणून असे जर पोस्टर बॅनर जर सोशल मीडियावर जर पाठवत असतील आणि त्याला वेळीच जर कुठे बंधन येत नसेल किंवा त्यांची कुठे पदावर नाही किंवा पक्षात हकालपट्टी होत नसेल तर मग युतीचा धर्म आम्हीच पाळावा का? कारण पेण विधानसभा मतदारसंघात सुद्धा शिवसेनेची चाळीस हजार मतं आहेत, हे सुद्धा तुम्ही विसरता कामा नये. जर अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये जर असले माकड चाले करत असतील तर ते सुद्धा आम्ही शिवसैनिक खपवून घेतले जाणार नाही. मग आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आलेला पेण विधानसभा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाला सुद्धा तिथले कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, ते सुद्धा त्या विधानसभामध्ये निवडणूक लढण्यासाठी इच्छा प्रकट केलेली आहे. परंतु आम्ही सबुरीचा सल्ला नेते मंडळी आमच्या दिलेला आहे आणि त्यामुळे आज तुम्ही मंत्रालय लेवलला किंवा सीएम साहेबांकडे किंवा युतीच्या नेते मंडळींकडे चर्चा करत असाल त्यावेळेला जो आमचा या तालुक्याचा प्रश्न आहे आणि जो पेण सुधागड मतदारसंघ प्रश्न आहे तो तुम्ही तिथे उपस्थित करा आणि जे काही माकड चाले करणारे लोक आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे. नपेक्षा जी चाळीस हजार मतं सुधागड पेणमध्ये आहेत ती पनवेलमध्ये आमची ताकद आहे, उरणमध्ये सुद्धा आमची ताकद आहे. मग युतीचा धर्म आम्ही पाळावा का हे सुद्धा महत्वाचं आहे. ताई, जी संघटना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण याप्रमाणे कार्यकर्त्यांच्या जोरावर अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघ आपण जिंकलेले आहे. परंतु पेण सुधागड हा मतदारसंघ आहे, पेण सुधागड रोहा, कारण वकील साहेबांनी सांगितलं की रोहाचा काही भाग पेण सुधागड मतदारसंघामध्ये जातो, परंतु पेण सुधागड मतदारसंघावर सुद्धा आपण कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे, कारण तिथले कार्यकर्ते तिथे आमदार असल्या कारणाने इथे प्रत्येक गाव तिथे गल्ली तिथे विकास हा झालेला आहे, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये विकास झालेला आहे. परंतु जिथे सुधागड, पेण, रोहा या ठिकाणी आपल्या पक्षाचा आमदार नसल्या कारणाने तिथे सुद्धा जास्तीत जास्त निधी देऊन तिथे सुद्धा पक्ष मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे.